ऊस उत्पादक शेतकऱ्यांना कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाद्वारे घेतल्या जाणाऱ्या ऊस उत्पादनाची सखोल आणि सविस्तर माहिती व्हावी या उद्देशानं शरद सहकारी साखर कारखाना आणि जैनापूरच्या शरद कृषी महाविद्यालयाच्या वतीनं बुधवार 16 एप्रिलला जयसिंगपूरमध्ये एकदिवसीय एआय कार्यशाळेचं आयोजन केलंय. सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृहामध्ये सकाळी 11 वाजता कार्यशाळेला सुरुवात होणार असल्याची माहिती शरद साखर कारखान्याचे चेअरमन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. नरंदेचा शरद सहकारी साखर कारखाना आणि जैनापूरच्या शरद कृषी महाविद्यालयातर्फे बुधवार 16 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता जयसिंगपूरमधील सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृहामध्ये एआय कार्यशाळा होणार आहे. या कार्यशाळेमध्ये एआय संबंधी सर्व सेन्सर आणि वेदर स्टेशन यांची प्रात्यक्षिकं दाखवण्याबरोबरच शेतकऱ्यांच्या शंका आणि प्रश्नांबाबत तज्ज्ञांकडून सविस्तर माहिती दिली जाणार आहे. बदलत्या वातावरणाचा परिणाम ऊस शेतीवर होतोय, त्यामुळं एआय तंत्रज्ञानाचा वापर करून कमी क्षेत्रात जास्त उत्पादन घेणं शेतकऱ्यांना शक्य होणार आहे. यातून शेतकरी आणि कारखाना या दोन्ही घटकांना त्याचा लाभ होणार आहे. त्यामुळे या तंत्रज्ञानाची सविस्तर माहिती घेण्यासाठी ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलंय.